नवरात्रिचा दुसरा दिवस, नवदुर्गेचे दुसरे रूप देवी ब्रह्मचारिणी. हिमालयाची कन्या पार्वतीने लहानपणापासूनच भगवान शंकरांना पती म्हणून मिळवण्याचा दृढ निश्चय केला होता. देवर्षी नारद यांच्या मार्गदर्शनाने तिने अत्यंत कठोर तपश्चर्या सुरू केली. हजारो वर्षे तिने फक्त फळे आणि मुळे खाऊन जगली. त्यानंतर शंभर वर्षे फक्त भाज्यांवर उपजीविका केली. काही काळ तिने कडक उपवास करून पाऊस आणि उन्हाचा प्रचंड त्रास सहन करत मोकळ्या आकाशाखाली ध्यान केले. नंतर अनेक वर्षे फक्त बिल्वपत्र खाल्ली. अखेरीस तिने पाणी आणि खाणेही सोडले आणि निर्जल उपासना करत भगवान शंकरांची अखंड सेवा केली. या कठोर तपश्चर्येमुळे तिचे शरीर क्षीण झाले, पण आत्मविश्वास आणि श्रद्धा डळमळली नाही. अढळ निश्चयामुळे तिला ब्रह्मचारिणी असे नाव मिळाले. आई मैना हतबल होऊन उमा म्हणून तिला हाक मारत होती, त्यामुळे तिला उमा असेही म्हणतात. देव, ऋषी, सिद्धगण सर्वांनी तिच्या या अभूतपूर्व तपश्चर्येचे कौतुक केले. आकाशवाणी झाली, हे देवी, तुझ्या इतकी कठोर साधना कोणीही केली नाही. तुझ्या निश्चयामुळे तुला नक्कीच यश मिळेल. अखेर भगवान शंकरांनी तिची प्रार्थना स्वीकारली आणि तिला जीवनसाथी म्हणून मानले. माता ब्रह्मचारिणीचे स्वरूप. देवी पांढऱ्या रंगाची वस्त्रे परिधान करतात, जे शुद्धता आणि संयमाचे प्रतीक आहे. उजव्या हातात जपमाळ, ज्याद्वारे ते भक्तांचे ध्यान आणि तपश्चर्या साधते. डाव्या हातात कमंडलू, जे निर्जल उपासना आणि जीवनातील शुद्धतेचे प्रतीक आहे. कठोर तपश्चर्या करणारी, संयमी आणि भक्तांचे रक्षण करणारी देवी. ही कथा आपल्याला शिकवते की कठीण प्रसंगातही संयम आणि श्रद्धा टिकवा. निश्चयाने चालणाऱ्याला अखेरीस यश मिळते.